अहिल्यानगर हजरत ख्वाजा गरीब नवाज उर्स निमित्त भंडाऱ्याचे आयोजन. अहिल्यानगर शहरातील कोठला घासगल्ली परिसरात हजरत ख्वाजा गरीब नवाज यांच्या उर्स निमित्त जी के आर फाउंडेशनच्या वतीने भव्य भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. या भंडाऱ्याला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रसादाचा लाभ घेतला. सामाजिक एकोपा, सलोखा आणि सेवाभाव जपण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. भंडाऱ्याच्या माध्यमातून सर्व धर्म समभावाचा संदेश देण्यात आला. या भंडाऱ्याची सुरुवात मुदस्सर जहांगीर शेख आणि समीर खान, सोहेल शेख, अरमान खान, नादिर पठाण यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मुदस्सर जहांगीर शेख, अजिम खान, संचालक समीर खान, उपाध्यक्ष सोहेल शेख, अरमान खान, नादिर पठाण, कासिम शेख, रेहान अन्सारी, मुस्तकीम खान, नबील खान, अर्शिन मिर्झा आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल जी के आर फाउंडेशनच्या वतीने पदाधिकाऱ्यांचे व कार्यकर्त्यांचे नागरिकांकडून कौतुक करण्यात आले.
जी के आर फाउंडेशन कोटला, इनके जानिब से कोटले में खाना रखा गया है ख्वाजा छट्टी के मौके पर. तो हमेशा हम ऐसे छोटे मोटे काम करते रहते हैं. ये हमारा पहला साल था, तो सभी से गुजारिश है हिंदू मुस्लिम भाइयों से आकर लाभ ले.
आज या ठिकाणी ख्वाजा गरीब नवाज यांच्या छट्टीनिमित्त भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जे के आर फाउंडेशन यांच्या वतीने हे भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी यापूर्वी जे के आर फाउंडेशन याचे जे सदस्य आहे ते सोशल वर्कमध्ये सगळ्यात पुढे येतात. काही लहान मोठी अडचण आली कोणाला ते त्याच्यामध्ये सहभागी होतात. मी त्यांना ह्या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.